मंडळी, सोशल मीडियावर सध्याला हॉटेल भाग्यश्री, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, हॉटेल तिरंगा, हॉटेल अंबादास, हॉटेल जलपरी अशा विविध हॉटेल आपल्याला फेमस होताना पाहायला मिळत आहे. परंतु असेच बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील सिरसदेवी या गावातील हॉटेल नियोजन ही एक हॉटेल सध्या बीड जिल्ह्यामध्ये सर्वत्र अशी व्हायरल होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे दोन भावांनी तयार केलेलं नियोजन, म्हणजे त्या हॉटेलचंच नाव आहे नियोजन जत्रा. या हॉटेलमध्ये आपल्याला स्पेशल ढवारा मटण, वेगवेगळ्या चिकन थाळ्या आणि त्यामध्ये आपल्याला वेगवेगळे डिशेस देखील पाहायला मिळत आहे. व्हेज नॉनव्हेज असो दोन्ही प्रकारचे जेवण या हॉटेलवर मिळत आहे. चहाच्या हॉटेलचा छोटासा व्यवसाय त्यांनी हॉटेलमध्ये रूपांतर करून फारच मोठा करून ते सध्या सोशल मीडियावर आणि बीड जिल्ह्यामध्ये धुमाकूळ घालताना आपल्याला पाहायला मिळत आहे.
नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. आज खेडेगावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जसे की तुम्ही बघू शकता तिरंगा, हॉटेल भाग्यश्री, हॉटेल सत्याहत्तर सत्याहत्तर, त्याचप्रमाणे बीड जिल्ह्यात एक असं नाव मोठं होत आहे हॉटेल क्षेत्रामध्ये नियोजन जत्रा म्हणून प्रसिद्ध होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. हॉटेलचे सर्वे सर्व त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, तर त्यांना विचारू तुम्ही हा व्यवसाय कसा सुरू केला, यामागे तुम- तुम्हाला काय काय अडचणी आल्या?
नमस्कार, मी अ, दत्ता नांदे. आपण हॉटेल हॉटेल नियोजन जत्रा हे आपण एक एकर मध्ये आपलं हॉटेल चालू केले. एक अ, आठ दिवस झाले आपण ओपनिंग करून आणि खूप असा प्रतिसाद, असं मन भरून येतंय की एवढं प्रतिसाद आणि एवढे आपलं काही जण म्हणतात की मराठी माणूस बिझनेस करत नाही, पण बिझनेस आता मराठी माणसांना पण असा सपोर्ट भेटतोय, अशा सगळ्या गोष्टी सर्वजण सपोर्ट करतात, तर खरंच आपण पण खूप मोठा बिझनेस करू शकतो असं आता मला पण वाटायला लागले. कारण आता माझं सिरसदेवी फाट्यावर मॉल असेल, नाश्त्याचं हॉटेल असेल, चायनीज असेल आणि आता मी एक एकर मध्ये माझं हॉटेल उभा केलंय, हॉटेल नियोजन जत्रा म्हणून. तर सध्या मला आता स्टार्टिंगलाच एक दोन बकरे लागत होते, तर आता माझा एवढा मोठा प्रतिसाद, सगळं भरपूर असं क्वालिटी चांगली, सगळ्या सर्वांना माझी क्वालिटी आवडत चालली आहे आणि सगळ्यांना सगळ्या गोष्टी माझ्या ज्या थाळ्या आहेत, सर्व चिकन रान असेल, मटन रान असेल, पूर्ण डिश असतील, मच्छी असेल, चिकन असेल, सर्व डिश डिश असं भरपूर असं मला प्रतिसाद, क्वालिटी वगैरे खूप छान असं म्हणायला लागले सगळे आणि माझ्या पूर्ण डिश चालायला लागल्यात. तर माझं ह्या आपल्या गडी माजलगाव रोडला सिरसदेवी फाट्यावर हॉटेल नियोजन जत्रा एक एकर मध्ये जे मी स्ट्रक्चर केले, तर खरंच खूप चांगला असा रिस्पॉन्स मला भेटलाय. आणि तुम्ही पण आपला ग्रामीण भाग असो, कुणी असो, कुणी पण कमी नसतं, सर्वांनी बिझनेस करा आणि सर्वजण आपल्या इथले मराठी माणूस कुणी असेल कुणी बिझनेस करू शकतो. आणि खरंच तुम्ही एक वेळेस रिस्क घ्यायची आणि कुठला बिझनेस करायचा, माघार घ्यायची नाही, सक्सेस होऊ शकतात. तुमच्या समोरचं उदाहरण आहे, खूप असा चांगला आपला बिझनेस आता टॉपला. मी बीड जिल्ह्याचं नाव एवढं मोठं करणार आहे, आपला शब्द आहे. आपलं जे हॉटेल आहे हॉटेल नियोजन जत्रा हे खूप चर्चेत आणि खूप लवकर आणि मोठ्या असा याचा प्रतिसाद असा खूप मोठा होणार आहे आणि आपल्या पूर्ण जिल्ह्यात टॉपला असणार आहे थोड्या दिवसामध्ये.
नियोजन जत्रा हे युनिक नाव आहे, हे तुम्हाला सुचलं कशामुळे नेमकं?
तर हॉटेल नियोजन जत्रा तर आम्ही अगोदरच अ, भरपूर जागेवर फिरलो, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अ, टेंभुर्णी वगैरे असं लांब लांब फिरलो. तर असं युनिक नाव द्यायचं होतं आपल्या हॉटेलला. तर आता युनिक काय द्यावं आणि आता असं महाराजांच्या वगैरे दुसरे नाव तर आपण देऊ शकत नाहीत, नॉनव्हेजला ते बरोबर वाटत नाही. त्याच्यामुळे असं खूप सारं शोधून आपण नाव हॉटेल नियोजन जत्रा असं दिलं, कारण हे नाव थोडं युनिक वाटतं आणि प्रत्येकाच्या तोंडून हा शब्द निघणार आहे की नियोजन, की बाबा आपलं काय नियोजन आहे. तर असं प्रत्येकाच्या तोंडून रोज दोन तीन वेळेस का होईना आपला शब्द निघतो, म्हणून आपण हॉटेल नियोजन जत्रा असं नाव आपण दिलं होतं. आणि आपल्या इकडं म्हसोबाची जत्रा, खंडोबाची जत्रा, त्या जत्रा खूप असतात आणि या जत्रेमध्ये आपण बकऱ्याचा वगैरे कार्यक्रम ठेवतो, त्याच्यामुळे आपण जत्रा असं नाव ठेवलंय. आणि आपण रोजचे बकरे असे खूप कापतो, त्याच्यामुळं हे जत्रा नाव ह्या नॉनव्हेजसाठी खूप छान वाटतं. आणि सगळेजणांना मी आधी सगळ्यांचं विचारून आणि सगळं नियोजन करून हे नाव ठेवलं, तर खूप चांगलं असं नाव आहे आणि सगळे म्हणले ओके, तर मी नाव दिलं.
तर मंडळी, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ढवारा मटणाची थाळी येणार आहे. याच्यात काय काय?
हा, तर ही आपली ढवारा थाळी आहे. ही फक्त दोनशे पन्नास मध्ये दोनशे पन्नास मध्ये आपली थाळी आहे. त्याच्यामध्ये सूप येतं, भाकरी, तंदूर, तुम्ही काही पण सांगा, चपाती, ज्वारीची भाकर, स- काही पण भेटणार तुम्हाला, बटर नान, तंदूरचे ऑल आयटम. आणि हा आपला जिरा राईस आहे, लिंबू कांदा आपल्या घरचे आहे, त्याच्यामुळे काही विषय पण नाही सांगायचं. आणि हे एक बॉईल आहे, रस्सा अनलिमिटेड राहतो, मटनचे पीस आपण एक वेळ देतो. तर अशी आपली दोनशे पन्नास मध्ये ही जी थाळी आहे, हे बघा, चविष्ट अशी झणझणीत रश्श्यावाली जी थाळी आपली फक्त दोनशे पन्नास मध्ये. आपला गडी माजलगाव रोड सिरसदेवी फाट्यावर आलात ना तुम्ही, हॉटेल नियोजन जत्रा दोन किलोमीटर बोर्ड दिसणार आहे. खतरनाक अशी क्वालिटी आम्ही देतो. तुम्ही एक वेळेस जर आलात ना तर परत परत येताल, अशी आपली चव आहे. एक वेळेस अवश्य भेट द्या. आपले कस्टमर डायरेक्ट गेवर येऊन, दणका कुठून नाही, डायरेक्ट गेवर येऊन गेवरून आलते, त्यांनी व्हेज थाळी आणि आपली मटन थाळी, ढवारा थाळी, व्हेज थाळी घेतले होते. त्यांना आपण क्वालिटी, क्वांटिटी, नियोजन आणि जत्रा बित्रा कसला आहे आपला दणका ते विचारू. व्हेज कसं वाटलं जेवण?
एक नंबर, मस्त.
तुम्हाला? दोघं व्हेज आहेत, हे दोघं नॉन व्हेज आहेत. आता यांना आपण नॉन व्हेजचं विचारू.
एकच नंबर, यावंच लागतंय हॉटेल नियोजन एकच नंबर.
तर एक वेळेस तुम्ही पण अवश्य भेट द्या. झणझणीत रस्सा, मस्त अशी आपली ढवारा थाळी, चिकन रान, मटन थाळी, आपल्याकडे वेगवेगळ्या डिश भरपूर आहेत. एक वेळेस अवश्य भेट द्या.